नमस्कार मैत्रिणी, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्या जे तुम्ही मला काय केलेलं आहे, कमेंट केलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट आहे आणि त्या कमेंटचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. म्हणजे खूप साऱ्या कमेंट आहे, त्याच्यातले मला जे वाटल्या आणि खूप ताईंचा प्रश्न आहे माझं गाव कोणतं, तर मैत्रिणींनो हे एकदम परफेक्ट तुम्हाला डायरेक्ट म्हणजे सांगता येत नाही की गाव कोणतं आहे. मैत्रिणींनो त्याबद्दल खूप खूप तुमचं सॉरी बरं का, याबद्दल माफ करा त्याच्यासाठी, गाव विचारण्यासाठी. तर खूप साऱ्या ताईंचे मला ह्या पण कमेंट्स होत्या, कारण की मी त्यांना विचारलं होतं की ताई तुम्ही तुमच्या इकडे शिलाई किती आहे, तुमचं गाव कोणतं, हे पण विचारलं होतं की नाही. पण मात्र मला एवढं माहिती आहे, खूप साऱ्या मैत्रिणी वेगवेगळे कमेंट केलेले आहेत. कोण म्हणतं 70 रुपये शिलाई, कोण म्हणतं 180, कोण म्हणतं 200 रुपये, 220 रुपये, 300 रुपये, 350 रुपये. तर अशा पद्धतीने ब्लाऊजच्या शिलाया आहेत मैत्रिणींनो. आणि खूप एका ताईची मला कमेंट होती, तू पिको फॉलचे किती घेतीस, आस्तरच्या ब्लाऊजचे, साध्या ब्लाऊजचे तू सांगितलं की नाही, प्रिन्सेस ब्लाऊजचे, ह्या बाकीच्या पण जे तू ब्लाऊजची शिलाई घेती डिझाईनच्या ब्लाऊजचे ते किती घेते सांगा. तर मैत्रिणींनो ते पण मी तुम्हाला लवकरात लवकर सांगन आणि आत्ताच सांगते असं मला वाटतं, आत्ताच सांगावं. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी पिको फॉलचे 60 रुपये घेते, कारण आमच्या इकडे ते सर्व बाजूला 60 रुपये चालू आहे पिको फॉलसाठी. तर प्रिन्सेस कट मी 250 रुपयापासून सुरुवात आहे. ज्या पद्धतीने प्रिन्सेस कटला किंवा डिझाईन वगैरे हवे असेल त्यानुसार रेट बदलतो. तर मैत्रिणींनो मी काही कमेंट लिहून ठेवलेल्या आहेत आणि त्या कमेंट मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या कमेंट अशा का केल्यात आणि कशासाठी मी तुम्हाला त्याचं उत्तर देणार तुम्हाला त्या कमेंटचं. तर मैत्रिणींनो मी एक एक कमेंट वाचते आणि ती मुळात मुख्यत्वे सर्वात अगोदर मला हे सांगायचं, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि चला आता आपण तुम्ही ज्या कमेंट केलेल्या त्या कमेंटची उत्तर देऊयात. तर पहा मैत्रिणींनो, वीरा आंबिलकर हे काही आहेत, त्यांनी काय सांगितले, तुम्ही फुल बसचे माप घेऊन कटिंग करता की चेस्टनुसार, बरोबर. तर मी फक्त चेस्टनुसार, म्हणजे जे फुल बस असते ना आपली, जिथं छातीचा भाग आपण मोजतो, कुठं अगोदर आपण वरच्या बाजू मोजतो, नंतर छातीचा मधला भाग मोजतो, तर नाही, मी जी अप्पर चेस्ट म्हणतात किंवा वरची चेस्ट असते, फुल चेस्ट नसते, तर जी खालची आपण जी कटिंगसाठी चेस्ट घेतो ती अप्पर चेस्ट असते ना, तिचा वापर करूनच मी blouse cutting करत असते. तर दुसऱ्या मैत्रिणी कोणती, दुसरी मोनिका वाघमोडे, बिना अस्तरचे ब्लाऊजची 70 रुपये शिलाई आहे आणि अस्तरच्या ब्लाऊजची 180, पण ती परवडत नाही त्यांना. तर मैत्रिणी तुम्हाला एक सांगतीये, आमच्याकडंसुद्धा बिना अस्तरची 70 रुपयेच आहे आणि अस्तरची 180 म्हणजे घ्यावी लागते. काय काय असंच कस्टमर जर बाहेरचं असेल तर मला 200 घ्यावी लागते, नाही ते 180च घ्यावी लागते. तर दुसरं पुढच्या ताई काय म्हणतात, नाही प्रकाश थोरे असे त्या सरांचं नाव आहे. 36 साईजचा प्रिन्सेस कट, प्रिन्सेस कट नाही दिले त्यांनी, 36 साईज पीस कटिंग दाखवा. आता पीस नक्की मला कळा ना, पीस नक्की म्हणजे काय नक्की दाखवायचं त्यांना कटिंग करून, त्यांनी व्यवस्थित त्यांची कमेंट पुन्हा एकदा करावी. आणि जयश्री व्लॉग 36 साईजचं पेपर कटिंग दाखवा. तर हो, मी नक्की दाखवायचा प्रयत्न करेल. आणि पण हे पण त्यांनी असं सांगितलं, पण 36 साईजचं पेपर कटिंग पण कटोरी पाहिजे का प्रिन्सेस पाहिजे का फोरटक्स पाहिजे याचं पण विश्लेषण झालेलं पाहिजे ना. आता 36 साईजचं आहे, पण 36 साईजमध्ये खूप प्रकार असतात की नाही. आता सुषमा यादव स्टिचिंग दाखवा, स्टिचिंग दाखवते मैत्रिणींनो. तुम्ही माझे व्हिडिओ मागं पण स्टिचिंग मी टाकलेत, कारण की दरवेळेस स्टिचिंगचे व्हिडिओ टाकायला जमत नाही, त्याच्यामुळे मी थोडाफार पार्ट टाकत असते तुमच्यासाठी. तर मैत्रिणी तुम्ही तिथं जाऊन माझे स्टिचिंगचे व्हिडिओ अगोदर टाकलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. दीपाली नाईक, आज व्हिडिओ बघितला, इथून पुढे रोज बघेल, तर thank you. तुम्ही पण मला पण सपोर्ट केलेला आहे आणि त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. आरती सोनटक्के, आता त्यांनी काय कमेंट केली आरतीताईंनी, वर अडीच घेतलं तर चालेल का? आता वर म्हणजे किती, तुम्ही व्यवस्थित कमेंट करा म्हणजे ना मला पण समजतं की नक्की आता वर वर म्हणजे काय, मला काही हे समजलंच नाही. तर ताई पुन्हा तुम्ही तुमची कमेंट पुन्हा एकदा करा. आता दीपाली जाधव, ब्लाऊज घालून बघितल्यावर पुढच्या बाजूने ब्रेसपट्टी वरती का जाते? मुळात जी कटोरी छोटी झाली तर ब्रेसपट्टी वरती जाते आणि जरी ब्लाऊजची उंची कमी झाली तरी ते खालून जी आपली म्हणजे क्रॉसपट्टी असते ना ती वरती जाते, हे लक्षात ठेवायचं. किंवा कटोरी म्हणजे आपली जी कटोरीचं कप असतात त्याच्यावरती चढते, असं पण होऊ शकतं बरं का. त्याच्यासाठी मेजरमेंट खूप गरजेचं आहे. RV Sonawane, आता यांचं पूर्ण नाव नाही आहे, यांनी काय सांगितलंय, 11 इंच डीप नेक लेंथ 4.5 बाही नाही, 11 इंच डीप नेक लेंथ आहे ब्लाऊजची 14.5, म्हणजे आता 14.5 ब्लाऊजची लेंथ तयार आहे का मला हे सांगितलं नाही त्यांनी, नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी नक्की बनवला असता. लेंथ 14.5 ही तयार 14.5 आहे का, ही घेऊन याच्यात शिलाई मार्जिन अजून घ्यायचं हे पण त्यांनी व्यवस्थित विश्लेषण करून नाही दिलं. बाही लांबी 4 आणि गोलाई 7 इंच, ह्या मोजक्याच मी नोट करून घेतलेल्या आहेत. खूप साऱ्या कमेंट आहेत अशा बाकीच्या, त्याला पण उत्तर मी नक्की देईन मैत्रिणींनो. हा व्हिडिओ जरा मोठा होईल त्याच्यामुळे मी थोडासा शॉर्टकटमध्ये तुमच्या प्रश्नाची उत्तर दिलेत. तुम्हाला जे क्वेश्चन आहेत ना तर व्यवस्थित विश्लेषण करून त्याचं म्हणजे तुम्हाला कमेंट टाकायला थोडा वेळ लागू द्या, परंतु वेळ लागल्यानंतर पण तुम्हाला ती कमेंट वाचताना पुढच्याला समजली पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ती टाका किंवा लिहा तिथं. आणि मैत्रिणींनो तुम्ही ही कमेंट लिहिताना आपल्याला कशा पद्धतीने ह्या ताईंना सांगता येईल समजून, अशी कमेंट करत जा, म्हणजे मला पण समजेल आणि तुम्हाला पण मला सोप्या भाषेत त्याचं विश्लेषण करून सांगता येईल किंवा blouse cutting करून दाखवता येईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ जर लास्टपर्यंत पाहिला असेल त्या मैत्रिणींचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चला मग भेटूया अशाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.